नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण 31 डिसेंबर स्पेशल चमचमीत अशी घरच्या घरी चिकन बिर्याणी बनवूया, तीही अगदी सोप्या पद्धतीने. तर आज आपण ही चिकन बिर्याणी बनवूया. आज आपण 31 डिसेंबर स्पेशल चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी 1 किलो असं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बिर्याणीसाठी चिकन पास मोठ्याच तुकड्यामध्ये लागतं, तर असंच मी मोठं मोठं कापून आणलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे बिर्याणीसाठी मॅरिनेशन करायला लागतं. तर हे खडे मसाले पहा, 3 चक्री फूल आहेत, दालचिनीचे 2-3 तुकडे, 2 तमालपत्राची पानं, 4 हिरव्या वेलची आणि लवंगा 7 ते 8 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी आणि 1 मसाला वेलची. तर हे एवढे आपल्याला खडे मसाले वापरायचे, कारण खडा मसाल्याने अगदी मस्त असं स्वाद येतो. बडीशोप आणि 2 याच्यात हिरव्या वेलची घालून मिक्सरला असं बारीक करून घेतलेला आहे. तर हा आपला एक नाश्त्याचा चमचा भरेल एवढा आहे. बडीशोपने अगदी मस्त असं स्वाद. आणि पावडर मसाल्यात पहा, इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, हे आपल्या आवडीवर घ्यायचं, कमी जास्त. आणि इथे मी मीठ घेतलेलं आहे 2 चमचे, हे आपल्या चिकनच्या प्रमाणावर वापरायचं. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा नाश्त्याच्या चमच्यानं 1 चमचा जिरे पावडर आहे आणि 2 चमचे धनेपूड आहे. तर हे पावडर मसाले आपल्याला याच्यात घालायचे. आणि याच्यात आपल्याला ही 2 चमचे अशी आलं लसूण पेस्ट घालायची, कारण ह्याच चमच्याच्या मापावर मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट थोडीशी जास्त वापरायची. आता हे मसाले सगळे घातल्यानंतर याच्यात मी सुहानाचा चिकन मसाला 1 पॅकेट घालते आणि आता याच्यात कोथिंबीरही घालते. आणि याच्यात आता आपल्याला घालायचं दही. तर 1 वाटी असं मी दही घेतलेलं आहे, किमान 200 ग्राम एवढं भरेल. आंबट वगैरे अजिबात घ्यायचं नाही. तर आता हे सगळे मसाले याच्यात घातल्यानंतर मस्तपैकी असं मिक्स करायचं, कारण याच्यात आपल्याला लिंबाचा रस वगैरे वापरायचा नाही आता, कारण आपण चिकन बिर्याणीत टोमॅटो वापरणार आहोत. तर आता एवढंच मसाला आपल्याला याच्यात चांगला असा मिक्स करून घ्यायचा. तर हे सगळे मसाले याच्यात मस्तपैकी असे मिक्स झालेले आहेत. आणि याच्यात आता आपल्याला तेलही वापरायचं नाही लगेच. तर हे चिकन मी आता 2 तासासाठी मॅरिनेशन करणार आहे. आणि कमीत कमी जर तुम्हाला मॅरिनेशन 1 तास तरी करायचं, कारण मॅरिनेशन केल्यानंतर अगदी मस्त अशी बिर्याणीची चव लागते. तर आता आपण हे 2 तास झाकून ठेवूया.
तर चिकनलाही 1.5 ते 1.75 तास झालेला आहे. आपण पुढची तयारी करूया.
तर आपण बिर्याणीला भात शिजवण्यासाठी इथे मी बासमती राईस पहा अर्धा तास असा पाण्यात भिजत घातलेला आहे आणि 1 किलो चिकनसाठी मी अर्धा किलो बिर्याणी राईस घेतलेला आहे, कारण हा फुलून बरोबर 1 किलो राईस तयार होतो. तर तुमच्या आवडीवर कमी जास्त घालू शकता, पण तेवढं प्रमाण अगदी बरोबर होतं. तर आता याच्यातलं आपण सगळं पाणी काढून घेऊया. तर गॅसवर मी पाणी तापत ठेवलेलं आहे. तर एवढ्या अर्धा किलो तांदळासाठी मी 3 लिटर पाणी असं उकळत ठेवलेलं आहे. तर आता ते पाणी उकळायला लागलेलं आहे. तर याच्यातलं आपण सगळं हे पाणी काढून घ्यायचं, कारण भात टाकण्यासाठी पाणी उकळल्यानंतरच याच्यातलं पाणी काढायचं, नाहीतर मग तांदूळाचा तुकडा होतो. तर हे पहा, पाणी मस्त असं उकळत आलेलं आहे. तर याच्यात घालण्यासाठी मसाले पहा, इथे मी तमालपत्र घेतलेलं आहे, मोठंच घ्यायचं कारण हे आपल्याला नंतर काढून टाकायचं आहे. 2 हिरव्या वेलची, शहाजिरे 1 चमचा, 7 ते 8 लवंगा, 1 चक्री फूल आणि दालचिनीचा तुकडा. तर हे पाण्यात असं घालायचं आणि ह्या पाण्यात आपल्याला असे 2 ते 3 चमचे असं मीठ घालायचं, कारण कसं पाण्यात मीठ जास्त जातं, भाताला थोडंच लागतं, म्हणून थोडंसं जास्त घालायचं. आणि आता आपण याला झाकून ठेवूया. तर याच्यात मी थोडंसं अगदी तेल घातलेलं आहे आणि एक अर्धी लिंबाची फोडही घातलेली आहे. आणि उकळल्यानंतर आपण असं भात याच्यात सगळं घालायचा, कारण थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि याला आपल्याला आता झाकून वगैरे अजिबात ठेवायचं नाही आणि सारखं सारखं हलवायचंही नाही. मोठ्या गॅसवर आता याला खळखळ खळखळ उकळी येऊन द्यायची, कारण आता हे किमान आपल्याला 80% भात शिजवून घ्यायचा आहे. तर हे पातेलं मी दुसऱ्या गॅसवर मांडते आणि याच्यावर आपण आता चिकन शिजवायची तयारी करूया. म्हणजे चिकन अर्ध्यावर शिजेपर्यंत भातही शिजेल, मग आपल्याला बिर्याणीला लेअर टाकायलाच सोयीचं पडतं. आता बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. तर याच्यात आता मी तेल घालते, किमान 100 ते 150 ग्राम आपल्याला तेल लागतं, कारण बिर्याणीला तेल जरा जास्त लागतं. झालेलं आहे. तर इथे मी 8 ते 9 कांदे, किमान अर्धा किलोच्या थोडेसे कमी आहेत तेवढे कांदे मी असे बारीक कापून घेतलेले आहे. तर हे कांदे आता मस्त आपण फ्राय करून घेऊया, कारण आपल्याला सुरुवातीला कांदा असा तळून ठेवायचा नाही, तर चालू चालूमध्ये कांदा फ्राय करून आपण चालू चालूमध्येच आता बिर्याणी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मस्त असा आता गोल्डन रंग येईपर्यंत कांदा फ्राय करूया.
तर हे पहा, कांदा फ्राय व्हायच्या आधीच आपला भात शिजलेला आहे, जवळजवळ 70 ते 80% शिजलेला आहे. तर आता आपल्याला चिकन शिजवायला जरा वेळ लागेल, तोपर्यंत आपण हा भात असाच पाण्यात नाही ठेवायचा. तर हे भात आता आपल्याला एका चाळणीत घालायचा आणि पूर्णतः त्याचं पाणी निथळून घ्यायचं.
तर कांदाही पहा मस्त गोल्डन रंग येईपर्यंत तळलेला आहे. तर हा आपल्याला आता काढून घ्यायचा नाही. तर याच्यात मी 3 ते 4 अशा हिरव्या मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. आणि याच्यात आता आपल्याला मी 3 असे मोठ्या आकाराचे टोमॅटो असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत, तर हे घालायचे. आणि आता हे टोमॅटो याची चांगली पेस्ट होईपर्यंत तेलात फ्राय करून घ्यायचे. तर टोमॅटो घातल्यानंतर झाकून ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर टोमॅटो लगेच आपला वाफवला जातो आणि त्याची ग्रेव्ही तयार होते, म्हणून थोडंसं झाकून ठेवायचं.
तर 2 ते 3 मिनिट झालेले आहेत, तर बघूया. तर टोमॅटोही पहा बऱ्यापैकी असा सॉफ्ट झालेला आहे. हे पहा अगदी तेलावर. तर आता उरलेला टोमॅटो आपला चिकनसोबत शिजल. तर आता आपण हे मॅरिनेशन केलेलं याच्यात चिकन घालूया. तर याच्यात आता आपल्याला दुसरं काहीच घालायचं नाही मसाला एकही, कारण आपण चिकन मॅरिनेशन करताना सगळे मसाले घातलेले आहेत. आणि याच्यात पाण्याचा आपल्याला अजिबात थोडाही वापर करायचा नाही. तर असंच आता मिक्स करून आपण झाकून शिजवून घेऊया. असं झाकण ठेवल्यानंतर आता याच्यात याला बरोबर थोडं थोडं पाणी सुटेल. तर हे पहा 5 मिनिट झाल्यानंतर आपण याला उकडलेलं आहे. तर हे पहा पाणी सुटलेलं आहे. तर असंच आपल्याला आता हे 5-5 मिनिटांनी असं खालीवर करायचं आणि जवळजवळ 15 ते 20 मिनिट आपल्याला याला 90% शिजवून घ्यायचं. 5-5 मिनिटांनी असं खालीवर करायचं फक्त. तर आता याला मी 5-5 मिनिटांनी असं खालीवर करणार आहे आणि जवळजवळ 20 मिनिट शिजवून घेणार आहे. तर 20 मिनिट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
तर 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि चिकन आपलं मस्तपैकी शिजलेलं आहे, अगदी मस्त असं शिजलेलं आहे. तर आता हे गरम असल्यामुळं मी तोडून नाही दाखवत. आणि आता आपल्याला हा जो कट वरती आलेला आहे हे तेल, तर हे आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचं. हेच तेल आपल्याला भातावर वरून घालायचं, तर एक्स्ट्रा तेल आपल्याला घालायचं नाही म्हणून हा कट काढून घ्यायचा. तर हे पहा मी इतका असा कट काढून घेतलेला आहे. आणि आता हे चिकन आपल्याला दुसऱ्या भांड्यात एका काढून घ्यायचं, कारण ह्याच पातेल्यात आपल्याला बिर्याणीचं लेयर लावायचे. तर हे पहा चिकन मी काढून घेतलेलं आहे आणि गॅस बंद आहे. तर आपण हा भात आता हे केलेला चाळणीत काढून घेतलेला आहे. हा अर्धा भात याच्यात घालूया. अगदी मोकळा असा आपला भात झालेला आहे. तर हे पहा अगदी मोकळा मोकळा.
आणि असं मस्त पसरवून घ्यायचा. हा मसाला हवा असला तर ठेवायचा, नसला तर काढून घ्या. आणि हा भात असा पसरवून झाला की आता आपल्याला हे सगळं चिकन आपण काढून घेतलेलं सगळं याच्यावर असं पसरून घ्यायचं, कारण आपल्याला एकच लेयर लावायचा आहे. कारण मी मोठ्या चपट्या बुडाचं असं भांडं घेतलेलं आहे, तर असं असल्यानंतर जास्त लेयर आपल्याला लावायला लागत नाही. तर असं चिकनही मस्त असं पसरून घ्यायचं. आणि चिकन पसरून झालं की आता आपल्याला हा उरलेला भात सगळा असा पसरून घ्यायचा. आणि आता हा राईसही मस्त पसरून झालेला आहे, तर हा कट घेतलेला आपण याच्यावर असा घालायचा. म्हणजे कसं आपल्याला रंग वगैरे कलर घालायची अजिबात बिर्याणीला गरज लागत नाही आणि मस्त याचा फ्लेवरही अगदी छान येतो. आणि याच्यावर आता आपल्याला कोथिंबीर वगैरे आता अजिबात घालायचं नाही, हे नंतर आपण दम दिल्यानंतर घालूया. तर आता आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे, त्याच्यासाठी एखादा असा जुना तवा घ्यायचा, म्हणजे वापरात नसेल असा, वापरातला ठेवला तरीही चालतो. आणि आता हा तवा आपल्याला चांगला असा गरम करून घ्यायचा आणि याच्यावर हे आपण बिर्याणीचं पातेलं ठेवायचं. आणि तवा चांगला गरम झाला की मग गॅस बारीक करायचा आणि मंद गॅसवर आपल्याला 10 मिनिट याला दम देऊन घ्यायचा. तर दम देण्यासाठी पहा, हे पहा अशा प्रकारे याच्यावर आपल्याला असे पेपर घालायचे आणि असं झाकून ठेवायचं, म्हणजे अजिबात पातेल्यातली वाफ आपल्या बाहेर जात नाही आणि मस्त असं दम बसतो. तर आता 10 मिनिटानंतर आपण बिर्याणी पाहूया. तर हे पहा 10 मिनिट झालेले आहेत आणि आता आपल्या बिर्याणीला मस्त असं दमही बसलेला आहे. तर आता आपण हे पेपर काढून पाहूया. तर हे पहा अगदी बिर्याणीला आपल्या मस्त दम बसलेला आहे, अगदी वाफाही येत आहे. तर आता आपल्याला याच्यावर अशी कोथिंबीर घालायची आणि आता आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तर हे पहा अगदी मोकळी मोकळी अशी होते आणि अगदी टेस्टी अशी बिर्याणी आपली तयार होते.
तर आता आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तर हे पहा अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. आणि एकदा नक्की अशा सोप्या पद्धतीने बिर्याणी करून पहा. आणि बिर्याणीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.